ओ, इकडे या हो.
कशाला हो?
इकडे या तर. गुढीपाडवा म्हणा बरं, गुढीपाडवा.
गुढीपाडवा.
नीट बोल गाढवा.
काय?
अहो, तसं नाही, गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा.
हा का, आज गुढीपाडवा आहे का? त्याच्यामुळं म्हणायला लावलोय का आम्हाला?
हम्म.
बर बर, गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा. मग अजून काय गुढीपाडव्याच्या निमित्तावर काय मग आज भांडणं करायच्यात का?
नाही नाही, गोड बोलून राहायचंय.
गोड बोलून राहायचंय होय.
हम्म.
बरं, आजच्या दिवस गोड बोलून राहायचंय का आयुष्यभर?
आजचाच दिवस.
का बाबा, उद्यापासून काय रामायण महाभारत होणार आहे काय? हा.
मग दररोज रामायण महाभारत केल्याशिवाय जमत नाही ना.
का बाबा, का असं काय?
मला सवय लागली.
होय. मग मी काय केलेलं असतं सांग बरं, तू एवढे रुबाबात हे करते, माझ्यावर रुबाब करते.
तुम्ही माझ्यासाठी काय घेता का?
काय घेऊ तुला? एवढं कपाट भरलं की साड्यांनी.
ह्या वेळेस काय घेतलं का मला? गेल्या वेळेस त्या भवानीला कसं घेतलं होतं?
अरे आता घ्यावा लागतंय.
बांगड्या घेऊन दिल त्या आम्हाला, म्हणजे ढेकळं.
एवढं कपाट भरलं की पर साड्यांनी आता.
हम्म.
किती अजून काय काय घ्यायला पाहिजे तरी का तू माझं काम ऐकत नाही, काय नाही काय नाही, वरून आवाज चढवून बोलती, रुबाबात बोलती. काय खरं आहे तुझं?
मग काय करू, तुमच्या पाया पडू का?
काय म्हणणं आहे तुझं ह्या गोष्टी सांग बरं. बोल की.
दोघांनी केल्यावर का वायाला जाईन का मग? काम करावा, कामाला जावं.
हा,
घरी बसण्यापेक्षा दोघांनी केल्यावर का वायाला जाईल काय?
मग काम करतो की मी आता, एवढं काम असतं की मला पाणी भरायचं. <laughs>
हा, परपंचाला एक लागतंय का?
मग
पाणीच नाही लागत नुसता.
मग काय लागतंय? पाण्याशिवाय
सगळं लागतंय.
माणूस जिवंत राहतो का?
हा, मग काय नुसतं पाणीच पिऊन राहता का बघू बरं?
पाणी
खायला बी लागतं तेव्हा पाणी पित माणूस.
असं बी आहे काय?
मग.
म्हणून होय.
हा.
काय एवढं एवढंसं हे करतय आणि काय मला ज्ञान द्यायला लागली काय तू?
मग तुमच्या नाकाला शिंबूड आलाय ना, म्हणून ज्ञान द्यायला लागते.
शिंबूड आलाय?
हा.
कुठं आलाय? नाही.
काय दिसतंय मला?
<laughs> नाही बाबा.
काय नाही बाबा.
का मस्करी करते बाबा, गपकी.
हा.
मग काय करू?
मग?
तर तेवढंच राहिलंय बोलायचं तुम्हाला.
होय, उद्यापासून जर रोप केला ना तर नीट रस्ता घरचा धरायचा.
हा. काय तुमचं खात नाही तवा.
कळलं का?
घरचा रस्ता धरायला.
हा मग.
काय पळून मिळून आले नाही, चांगलं चार चौघात लग्न करून आले.
हा मग. हा काय काय?
चांगलं चार चौघात लग्न करून आले.
हा मग लग्न करून आले तर मग नवऱ्याचं पण ऐकायचं काय?
हा, नवऱ्याचं जे ऐकायचं तेच ऐकायचं, कुठलं बी नाही ऐकत मी.
हा. हा मग मी तुला जे सांगितलं तेच ऐकायचं, फालतू बोलायचं नाही, कळलं का?
हम्म. मी फालतू बोलतच नाही.
काय? नाही तर नीट घरचा रस्ता धरायचा, कळलं का? कळलं का?
कळलं काय?
हा बघ आता सांगितलंय तुला, नीटनीटक बोल आता, नाहीतर मग तुझं आहे निघायचं, मग कपडे भरायचे, सामान भरायचं आणि निघायचं. नाही नाही,
मी तर नसते राहत.
सामान भरायचं आणि निघायचं, कळलं का?
हम्म.
कळलं का?
काय पळून मिळून आले नाही तवा निघायला.
हा मग. मग कशा आली?
लग्न करून आले.
<laughs> मग सगळी लग्न करूनच येतात की मग.
हा.
बघावं म्हणलं तुझी मजा, काय काय बोलते काय काय नाही.
तेच ना, काय पण बोलचाल तुम्ही, काय ऐकून घेऊ काय तुमचं?
बरं आता चहा बनवून दे. हट.
मी नाही बनवणार. कामापुरतं गोड बोलता काय?
बरं चालतंय, माझी मी बनवून घेतो. ठीक आहे, राहू दे. जातो आता मी बी फिरायला पण चाललोय, मग तुला नेतो का बघ आता. जाऊ का?
हा निघा.
तुला नाही यायचं का?
मला नाही यायचं.
नाही बघा परत म्हणशील.
नाही यायचं मला.
काय?
नाही यायचं.
बर ठीक आहे, जातो.